Komal's Kitchen and Vlogs आज तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एकदम टेस्टी अशी भरवा शिमला मिरची रेसिपी घेऊन आलेले आहे. एकदम सिंपल रेसिपी आहे आणि टिफिनसाठी तुम्ही सकाळीसुद्धा करू शकता. झटपट अशी बनणारी अशी ही एकदम सिंपल रेसिपी आहे. तर त्यासाठी इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे. तर बघा, एकदम छोट्या साईजमध्ये जी शिमला मिरची आहे ती घेतलेली आहे. तर तुम्ही मोठ्या साईजची सुद्धा घेऊ शकता, तिला हाफ कट करून त्यामध्ये तुम्ही मसाला भरू शकता. तर बघा, त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघू. तर बघा, इथे मी अर्धी वाटी शेंगादाणे घेतलेले आहे आणि खोबरं घेतलेलं आहे सुकं. त्यानंतर लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे 8 ते 9. त्यानंतर एक कढाई घ्यायची, त्यामध्ये तेल ॲड करून घ्यायचं आणि आपण आता शेंगादाणे, खोबरं आणि लसूण हे भाजून घेणार आहे तेलामध्ये. तर एकदम सिंपल रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा पद्धतीने शिमला मिरची तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आपण आता हे एकदम गोल्डन असा कलर येईपर्यंत भाजून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथे आपले शेंगदाणे, खोबरं आणि लसूण छान भाजलेला आहे. तर आता आपण हे थंड होण्यासाठी साईडला करून ठेवू. तर बघू शकता इथे थंड झालेलं आहे. त्यानंतर आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये सर्व ॲड करून घ्यायचं आणि आपण आता हे बारीक करून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. त्यानंतर आता हे वाटण मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर बघा, इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलं. त्यामध्ये आपल्याला ड्राय मसाले ॲड करायचे आहे. तर मी चवीनुसार मीठ ॲड केलं, त्यानंतर लाल तिखट ॲड केलं, हा कांदा लसूण मसाला आहे तो ॲड करून घेतला. त्यानंतर ॲड करायची हळदी पावडर आणि अर्धा चमचा मी इथे कश्मीरी लाल मिर्च पावडर ॲड केलेली आहे. त्यानंतर ॲड करायचं तेल. तर तेल ॲड केल्यानंतर हे मसाले आपल्या शेंगादाण्याचा जो कूट वगैरे आपण जो केलेला आहे त्याला छान व्यवस्थित चिकटला जाईल. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता इथे मसाला आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर आपण आता शिमला मिर्च कट करून घेणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा कट करून घेऊ शकता, तर त्यानंतर किंवा अशा पद्धतीने सुद्धा करू शकता, इथे मी दाखवल्याप्रमाणे. तर बघू शकता तुम्ही, आता मी शिमला मिर्च कट करून घेत आहे आणि त्यामधले आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहे. त्या बिया आपल्याला ठेवायच्या नाही आहे शिमला मिर्चमध्ये. तर बघू शकता इथे मी शिमला मिर्चमधली बी काढून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आता मी सर्व बिया काढून घेते. तर बघा, काही काही शिमला मिरचीमध्ये जास्त बिया असतात किंवा काहीमध्ये कमी असतात. तर हिच्यामध्ये मला तर जास्त वाटत आहे. तर बघा, आणखी मध्ये आहे, तर एक चाकूच्या साहाय्याने आता मी काढून घेते. तर अशाच पद्धतीने आता मी सर्व शिमला मिरचीमधल्या बी काढून घेते आणि कट करून घेते शिमला मिरचीला छान व्यवस्थित. तर बघू शकता तुम्ही इथे मी सर्व शिमला मिर्च कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता यामध्ये मसाला भरून घेऊ.
तर मसाला आता आपण भरून घेऊ. तर व्यवस्थित मसाला भरायचा आहे, पूर्ण शिमला मिर्च पॅक करून घ्यायची आहे मसाल्याने. तर आता इथे मी सर्व शिमला मिर्च आता भरून घेतलेल्या आहे. तर त्यानंतर आपण आता पुढची रेसिपी स्टार्ट करू. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे मसाला शिमला मिर्चमध्ये. त्यानंतर आपण आता कढाई घेणार आहे. तर इथे मी शेंगादाणे, लसूण, खोबरं भाजून घेतलेले आहे, तीच कढाई घेतलेली आहे. त्यामध्ये आता तेल ॲड करून घेतलं. तेल गरम झाले की हिंग ॲड करायचा. त्यानंतर शिमला मिर्च आपण आता ॲड करून घेणार आहे. तर एक एक करून सर्व शिमला मिर्च आपण आता कढाईमध्ये ॲड करून घ्यायच्या. त्यानंतर 1 ते 1.5 मिनिटासाठी आपण आता असंच ठेवू. त्यानंतर साईड चेंज करून घेऊ. तर बघा तेलामध्ये आपण आता ह्या शिमला मिर्च छान परतवून घेऊ. 3 ते 4 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता शिमला मिर्च एकदम व्यवस्थित अशा परतल्या गेलेल्या आहे. त्यानंतर आपण आता जो उरलेला मसाला आहे तो ॲड करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता मी शिमला मिर्च शिजण्यासाठी अर्धी वाटी पाणी ॲड करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी अर्धी वाटी पाणी ॲड करून घेतलं. व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवायचं. 4 ते 5 मिनिटासाठी आता मी झाकण ठेवून वाफेमध्ये आता ही शिमला मिर्च छान शिजवून घेणार आहे. तर इथे बघा 4 ते 5 मिनिट झालेले आहे. आपण आता चेक करून बघू. तर आणखी 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला गरज आहे शिमला मिर्च शिजण्यासाठी. त्यानंतर परत एकदा झाकण ठेवायचं आणि 1 ते 2 मिनिटासाठी आपण आता परत एकदा छान वाफेमध्ये शिजवून घेऊ. तर बघा इथे 2 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आपली शिमला मिरची इथे शिजलेली आहे. तर इथे शिमला मिर्च आपली रेडी झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा. तर तुम्हाला आता एका डिशमध्ये मी काढून दाखवते. तर बघा एकदम सिंपल रेसिपी आहे शिमला मिरची. एकदम सिंपल पद्धतीने पण मी तुम्हाला करून दाखवली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि अशा पद्धतीने एकदम सिंपल पद्धतीने सकाळी सकाळी तुम्ही टिफिनसाठी नक्की बनवून बघा, ट्राय करून बघा, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.